खोपोली प्रभाग क्रमांक 1 मधून फारुक इसाक शेख यांच्या परिवारातील महिला उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक. खोपोली नगरपरिषद हद्दीत सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहू लागले असल्याचे पाहण्यास मिळत आहे. निवडणुकीची तारीख कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे सर्वांचे लक्ष खोपोली नगरपरिषदेवर लागेल आहे. प्रत्येक प्रभागातून इच्छुक उमेदवारांची नावे समोर येऊ लागली असून प्रभाग क्रमांक 1 मधून सुद्धा इतर मागास प्रवर्गातून सुभाषनगर येथील रहिवासी फारुक इसाक शेख यांच्या परिवारातील महिला उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे बोलले जात आहे. खोपोली प्रभाग क्रमांक 1 मधील फारुक इसाक शेख यांचा स्वभाव अतिशय शांत, हुशार व समजूतदारपणाचा आहे. त्यांनी शहरात विविध सामाजिक कार्य केली आहेत. त्यांचे सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक व विविध क्षेत्रात सहकार्य लाभले आहे. त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने असल्याने होणाऱ्या खोपोली नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत फारुक इसाक शेख यांच्या परिवारातील महिला उमेदवाराला विजयी करण्यासाठी फायदा होईल, अशी सर्वत्र चर्चा सुरू आहे. फारुक इसाक शेख यांनी अद्याप महिला उमेदवाराचे नाव जाहीर केले नसून लवकरच उमेदवार कोणत्या पक्षातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हे स्पष्ट करणार आहे.